नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्या महाराष्ट्र राज्याचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वात जास्त जो कोणता वर्ग असेल तर तो शेतकरी वर्ग आहे. आणि शेतकरी हा संपूर्ण शेतकऱ्याचं जीवन हे संपूर्ण शेतीवरतीच अवलंबून असतं. परंतु मित्रांनो, आता नैसर्गिक आपत्तींमुळे वारंवार शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होतानाही आपण नेहमीच पाहत आहोत. आणि या सर्व गोष्टींचा आधार म्हणून शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना ही शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी उपयोगी असते. तर मित्रांनो, आता पीक विमा योजना ही शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत शेतकरी प्रत्येक हंगामासाठी विमा हा विम्याचा हप्ता भरतो आणि नैसर्गिक आपत्तींमुळे पिकांचं नुकसान झाल्यास शेतकऱ्याला त्याची भरपाई म्हणजेच पीक विमा भरपाई ही मिळत असते. तर मित्रांनो, आता गेल्या वर्षी म्हणजे 2023चा जर आपण विचार केला तर 2023मध्ये दुष्काळाची परिस्थितीही निर्माण झाली होती. अनेक शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसानही झालेलं आहे. तर शेतकरी कुटुंबावरती या दुष्काळामुळे उपासमारीची वेळही आलेली आपण पाहिली आहे. अशा वेळी शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा योजनेकडून आशा बांधल्या गेलेल्या आहेत, म्हणजे त्यांना पीक विमा योजना मिळेल ही आशा तरी आहे. तर मित्रांनो, आता 2023च्या हंगामातील पीक विमा वाटपाला सुरुवातही झालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा रक्कम ही जमा देखील झालेली आहे. त्यांना SMS सुद्धा प्राप्त झालेले आपल्याला पाहायला मिळतात. मात्र अद्याप सर्व शेतकऱ्यांना पीक विमा भरपाईची रक्कम ही अद्याप सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमाही झालेली नाही. तर काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे, परंतु काही शेतकऱ्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम ही मिळालेली नाही. तर मित्रांनो, आता याबाबत धाराशिव जिल्ह्याचे आमदार रणजितसिंह पाटील यांनी फेसबुकवरती शेतकऱ्यांना कमेंट्स करण्यास सांगितलं होतं. अनेक शेतकऱ्यांनी या समस्येबाबत कमेंट्सही केलेले आहेत. तर मित्रांनो, आता पीक विमा योजनेची अंमलबजावणी ही पीक विमा कंपन्यांकडून केली जाते. या कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान हे मोजून त्यांना त्याची भरपाई दिली जाते. परंतु अनेकदा विमा कंपन्यांकडून या कामात दिरंगाई होते, त्यामुळे शेतकऱ्यांना योग्य भरपाई ही योग्य वेळेत मिळत नाही. शेतकऱ्यांनी जर पीक विमा योजनेवरती खूपच आशा बांधल्या आहेत, परंतु या योजनेमुळे त्यांचे आर्थिक नुकसान भरून निघेल अशी त्यांची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, परंतु पीक विमा कंपन्यांच्या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांना अनेक आव्हानांनाही सामोरं जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शासनाने या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय हा दिला पाहिजे.
पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी वरदान ठरू शकते, परंतु त्यासाठी पीक विमा कंपन्यांनी पारदर्शक आणि न्यायपूर्ण वागणे हे गरजेचे आहे. शेतकऱ्यांना योग्य वेळेत योग्य भरपाई मिळाली पाहिजे, याकरता सरकारी यंत्रणा आणि शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन प्रयत्न करावे. तर मित्रांनो, आता आपल्याला नेहमीच आपल्या पीक विम्याचं नुकसान झाल्यास आपल्याला पीक विमा भरपाई ही मंजूर होते, परंतु पीक विमा हा आपल्याला आपल्या शेतकरी बांधवांना हा विमा कंपन्यांमार्फत मिळत असतो. परंतु या ज्या पीक विमा कंपन्या आहेत तर या पीक विम्यांची दिरंगाई म्हणा किंवा त्यांच्या कामातील त्या ज्या कामामध्ये अडथळा निर्माण करतात किंवा शेतकरी बांधवांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी काढतात, अशा काही गोष्टींमुळे विमा कंपन्या या कामामध्ये दिरंगाई करत असतात. आणि याच कारणामुळे म्हणजे पीक विमा कंपन्यांमुळे आपल्या शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम ही लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत नाही. कारण सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा हा तर मिळालेला असतो, परंतु काही शेतकरी बांधवांच्या आता धाराशिव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे हे वर्ग झालेले आहेत, परंतु काही शेतकरी बांधवांना अजूनही त्याचा लाभ हा मिळालेला नाही. तर मित्रांनो, ही सर्व दिरंगाई जी होत आहे तर ती विमा कंपन्यांकडून होत आहे. तर यामध्ये शेतकऱ्यांना योग्य वेळेत भरपाई मिळाली पाहिजे, यासाठी सरकारी यंत्रणा आणि शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन प्रयत्न जर केले तर लवकरात लवकर शेतकरी बांधवांची समस्या दूर होईल. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण शेती संबंधित शेतकरी बांधवांचे प्रश्न आपल्या यूट्यूब चॅनलवरती सोडवले जातात. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.